Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रभाग 13 मधील लढत लक्षवेधी ठरली होती. खरं तर भावाच्या विरुद्ध भाव या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात होते. आज विजय तुम्ही मिळवला, इतिहास घडवला, काय सांगा?
सर्वप्रथम स्वर्गीय अनिल भाऊंचा आशीर्वाद आमच्या प्रथम होता, त्यामुळे अनिल भाऊंना मी पहिल्यांदा वंदन करतो. आदरणीय आमचे किंगमेकर अमोलदादा आणि आमचे लोकप्रिय आमदार सुहास भैया, आमचे महेशदाजी कदम कुटुंब संपूर्ण आणि आमच्या गांधीनगर परिवार, आमच्या बजरनगरमधले सर्व परिवार, राजूभाऊ असतील, चंदूभाऊ असतील, निलेशभाऊ असतील, माझे सर्व मित्र, नाव घ्यायला मी कुणाच विसरलो असेल क्षमस्व. परंतु आजचा आमचा हा ऐतिहासिक विजय हा विट्याच्या राजकारणाला आणि इतिहासात कायमस्वरूपी एक अविस्मरणीय राहील, ह्या गोष्टीचा आम्हाला पूर्णपणे अभिमान आहे. आम्ही ज्या पद्धतीनं लढलो, आमचे कन्या मेहरबान असतील, मी असेल, कदम कुटुंबाची साथ एक आमचा एवढा मोठा आधार होता की तो आम्ही कधीही भरून काढू शकत नाही. तर अशा आमच्या सर्व शिवसेनेच्या सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचे अभिनंदन आणि सुहासभैया आणि अमोलदादा यांचे विशेष करून फार फार अभिनंदन.
खरं तर तुम्ही सख्या भावाविरुद्ध लढत दिली, कसं कसं पाहिलं याकडं?
माझा सक्का भाऊ आमचे प्रशांत आप्पा होते. आता त्या गोष्टीवर मी मुलाखत देईन, आता काय बोलत नाही. माझा मोठा भाऊ आहे, माझा राजकारण सोडून मी त्याचा कायम आदर आमच्या आप्पाचा करत राहीन आणि कायम करणार. आत्तासुद्धा मी संध्याकाळी आप्पाच्या आमच्या पाया पडून मी आशीर्वाद घेणार. आमच्या आईवडिलांची, माझ्या भावांची, आमच्या जे जे आहे ती आमच्या फुलेनगरमधील लोकांची इतकी वेगळी अवस्था झालेली ही कधी न म्हणजे असं कधी इलेक्शन कुणाच्या नशिबी वाट्याला येऊ नये की सुखी आपली पुढे आहेत. त्यामुळं मी त्याच्यावर काय बोलू शकत नाही. फक्त आमच्या प्रशांत आप्पाचा मी आदर करतो. एक मोठा भाऊ म्हणून माझ्या मनात कायम त्यांच्याबद्दल स्थान राहील.
आज विजय मिळालाय, गुलाल घेतलाय तुम्ही अंगावर.
आदरणीय अनिल भाऊ बाबर, माझे वडील श्रीरंगदाजी आणि आमचे तानाजी अण्णा यांना वंदन करून हा आम्हाला विजय मिळाला याबद्दल, आणि बाकी सगळे माझे कार्यकर्ते युवा आणि सगळे माझे मतदार यांनी मला भरघोस मतान चांगल्या मताने निवडून दिलं याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
सांगत होते 13 नंबर वार्ड येणार नाही, पण त्यांना कळलं मायाक्का नगरचा कचका कसा आहे. आजपर्यंत 55 वर्षाचा इतिहास आहे, जिकडं मायाक्का नगर तिकडंच वार्ड तिकडंच गुलाल. आणि कायम लक्षात ठेवायचं कसं असतंय. आणि अजून एकदा दाखवून दिलेलं आहे मायाक्का नगर काय असतंय ते. आल्याशिवाय राहत नाही.
आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेचा गुलाल जल्लोष आहे. 22-4 विटा नगरपालिका आम्ही जिंकलेली आहे आणि फक्त आमचा गड 15 मतानं गेलेला आहे, अन्यथा आमचा 24-2 झाला असता. इतक्या चांगल्या पद्धतीनं सर्व विटेकर मतदार आणि नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. शिवसेनेचा.
आज खऱ्या अर्थानं विट्याच्या नगरपालिकेच्या ह्याच्यावरती बोलायला गेलं तर विट्यामध्ये ऐतिहासिक विजय शिवसेनेनं मिळवलेला आहे आणि विटेकरांनी भरभरून असं प्रेम सुहासभैया, अमोलदादा आणि खऱ्या अर्थानं जर भावना श्रद्धांजली विटेकरांनी दिली असेल ती आज दिलेली आहे. आणि भाऊंनी सांगितलं होतं 2034 पर्यंत फाटी शिवून देणार नाही, पण आजच्या निकालावर सांगतो विरोधक की राहिलेला नाही. 2064 पर्यंत फाटी शिवून देत नसतो आम्ही. आणि काही झालं तर विकास काम थांबणार नाहीत. विकासाचा हा महामेरू महारथ अखंड चालूच राहील. सुहास भैयांचा, अमोल दादांचा, स्वर्गीय अनिल भाऊंचा
फाटी शिव देणार नाही, फाटी शिव देणार नाही.
आज विटे शहरातील नागरिकांनी शिवसेनेला सत्ता दिलेली आहे, पण आम्ही ह्या माध्यमातून सांगू शकतो की आमचे आमदार अमोलदादा कोणी नगराध्यक्षाच्या खुर्चीला खुर्ची लावून बसणार नाहीत. नगराध्यक्ष स्वतःच्या ताकदीवर आणि बुद्धीवर कारभार करतील. 22 नगरसेवक व्यवस्थित काम करतील. आम्ही कधी सुद्धा म्हणलो नाही आणि म्हणणार नाही. खुर्चीला खुर्ची लावून सत्ता करणाऱ्यासनी आज माणसांनी घरात बसवलंय आणि खुर्चीवर बसून नगराध्यक्ष काम करणाऱ्याला निवडून दिले. ह्या ज्याच्यातून मी एवढं सांगतो की शिवसेना हे प्रत्येक स्वातंत्र्य देणार नगरसेवक नगराध्यक्षाला पक्ष आहे आणि सुहासभाई आणि अमोलदादा हे स्वतंत्र देणारे नगरात नेते आहेत. त्यामुळे असल्या दबावतंत्र वापरणाऱ्या नेत्यांना विटे शहराने झडकावून लावलेलं आहे.
गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असणार नंदकुमार पाटील आज गुलाल घेतलाय, काय वाटतंय?
मला अतिशय आनंद होतोय. हा विजय सुहास भैया, अमोल दादा आणि माझे सर्व कार्यकर्ते सहामधले यांचा श्रेयाचा विजय आहे. त्यांनी अहोरात्र कष्ट केलं, त्या कष्टाच्या जीवावरती आम्ही निवडून आलेलो आहे आणि आम्ही त्यांची परतफेड कामाच्या रूपानं करणार आहे. निश्चितपणानं सुहास भैयाचं नेतृत्व वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
आज इतिहास घडलाय का? कारण 50 वर्षापासून पाटील गटाची सत्ता होती, आज मिळवली.
परिवर्तनच होणार होतं. सुहास भैयांना आधीच सांगितलं होतं, अमोलदादांना सांगितलं होतं. आम्ही सगळे उमेदवार अतिशय टाचून खेळलो होतो, कुणालाही आम्ही कमी लेखलं नव्हतं. आम्ही सगळ्यांनी मिळून जिद्दीनं, चिकाटीनं, प्रामाणिकपणे काम करून हा विजय खेचून आणलेला आहे. आणि विरोधकांचा आम्ही ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीमुळं आमचा हा विजय आहे. कार्यकर्त्यांचं बळ किती मोठं असतंय हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि त्यामुळं मातब्बर सत्तेला आम्ही बाजूला करण्यात यशस्वी झालोय. याचं सर्व श्रेय आमच्या कार्यकर्त्यांना आहे.
विरोधी पार्टीतनं इथं आलाय, आज गुलाल घेतलाय, काय वाटतंय?
खूप आनंद वाटतोय आणि जल्लोष आहे. आमच्या एक नंबरमधून जे आम्हाला 2 सीटाचा अत्यंत गंभीर टेन्शन होतं आणि दोन्ही सीट आमचं विजय झालेत. वरच्या सीटला पण भरपूर लीड दिलेला आहे. 487 मतांचं लीड आहे आपण रणजित पाटील यांना आणि खूप आनंद होतोय.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पाटील यांच्या बरोबर होता, आता इकडं बाबर या पार्टीत प्रवेश केला, कसं वाटतंय तुम्हाला?
कम्फर्टेबल आहे, आनंद आहे आणि बदल हवा, परिवर्तन हवा, विकास व्हावा या उद्देशानं आम्ही प्रवेश बाबर पार्टीत केलेला आहे आणि उत्साह आहे.
विटा या निवडणुकीत ऐतिहासिक विजय झाल्याबद्दल मी आमचे नेते सुहासभैया बाबर, स्वर्गीय आमदार मान्य अनिल भाऊ बाबर आणि आमचे नेते अमोलदादा बाबर यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
का
भाऊंचं आज विटा नगर परिषद जिंकायचं जे स्वप्न होतं ते आज अमोलदादा बाबर आणि सुहासभैया बाबर यांनी पूर्ण केलेलं आहे. आमच्या विट्यावर जे लोकांचं नेत्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, तो आम्ही सार्थ केलेला आहे. आता विटा नगरपालिका फक्त बाबर गटाची, मान्य अनिल भाऊचा, मान्य सुहास भैयांचा, मान्य अमोल दादांचा. कोण म्हणते येत नाही, कोण म्हणते येत नाही.
मान्य अनिल भाऊंचा, मान्य किंगमेकर अमोलदादांचा, मान्य आमदार सुहास भैयांचा एकच वादा. अरे कोण म्हणत येत नाही, अरे कोणचा म्हणतो येत नाही. अरे ईशान कुणाचे? विट्याच्या राजाचे. अरे ईशान कुणाचे? विट्याच्या राजाचे. कराल का नाथ परत? विटा नगरपालिका निवडणुकीत या ठिकाणी शिवसेनेने बाजी मारलेली आहे. आता जर तुम्ही बघत असाल तर प्रभाग 3 मध्ये या ठिकाणी उमेदवार विजयाचा जल्लोष करत आहेत. आपल्यासोबत प्रकाश सपकाळ आहेत, प्रकाश सपकाळ आहेत आपल्यासोबत. आज विजय मिळवला आहे. बस. आज खर तर इतिहास घडलेला आहे, काय सांगाल?
सुहास भाई यांनी सांगितलं होतं, फैसला चुनाव से होना चाहिए, दबाव से नहीं. आज विट्यातील जनतेनं, सगळ्या जनतेनं, तमाम जनतेनं, महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ असतील, लहान असतील, ज्यांचं मतदान आहे त्यांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे. आज रोजी सारखं ज्याचं टिमटिम चालू होती की आमचा बालेकिल्ला, आमचा बालेकिल्ला, हा बालेकिल्ला कुणाच्या पार्टीचा नाही, कुणाच्या घरातला नाही, हा बालेकिल्ला जनतेचा आहे, त्या प्रभागातल्या लोकांचा आहे. हे लोकांनी सिद्ध केलं. आजपर्यंत केलेल्या दबावाला, अन्यायाला जी शिक्षा द्यायला पाहिजे होती ती शिक्षा आज विट्यातील जनतेनं उत्स्फूर्तपणे दिलेली आहे. आज ना भूतो ना भविष्यतो असा निकाल आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अजून थोडी वाट बघा, आज गुलालात न दिसणारी लोक तुम्हाला गुलालात दिसतील.
खर तर आज इतिहास घडलेला आहे. प्रभाग 3 मध्ये बालेकिल्ला मानला जात होता, पण आज विजय गुलाल दिसतोय तुमच्या अंगावर.
प्रभाग 3 हा कधी सुद्धा कुणाचा बालेकिल्ला नव्हता. लोक फक्त दबावाला भिवून, अन्यायाला भिवून राहत होती, पण त्या दबावाला और अन्यायाला लोकांच्या मनातून विरोध करण्याची भावना, एक बंडखोरी करण्याची भावना, ज्याप्रमाणे स्वराज्य निर्माण केलं शिवाजी महाराजांनी त्याप्रमाणे त्याची चालना देण्याचा प्रयत्न सुहासभाई यांनी केला आणि त्याचं एक उत्तर म्हणून लोकांनी आज उत्स्फूर्तपणे मतदान केले आणि त्या लोकांनी आज जनतेचं राज्य स्थापित केलंय तिथं.
या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केलाय. आज गुलाल आहे, काय सांगाल?
आज असा विट्या शहरानं खरं म्हणजे विटा शहर अँबॅसेडर झालेला आहे. या 50 वर्षाची घाण विटा शहरानं धुवून काढलेली आहे. 22 सीटा शिवसेनेच्या आलेत, नगराध्यक्ष आलाय, 4 सीटा फक्त विरोधी पार्टीच्या आलेत. हे अभूतो न भविष्य असा निर्णय आहे. इथून पुढे विरोधकांना कधीही गुलाल मिळणार नाही. ह्याची जबाबदारी आम्हाला दिलेल्या निवडून ह्याच्यावर आम्ही जनतेला न्याय देण्याच्या दृष्टीतून काम करणार आहे. आणि इथून पुढे विरोधक आणि सुहास बाबर हाच वस्ताद आहे. आणि स्वर्गीयवासी अनिल भाऊंनी जी कामं केली त्या कामाची पोचपावती विटेकर जनतेने दिल्या. त्या विटेकर जनतेचा मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो.
या ठिकाणी अमोलदादा बाबर यांचं किंग मेकर म्हणून बोर्ड झळकलेले आहेत, कसं पाहताय?
अमोल दादा ही किंग मेकर पहिल्यापासूनच आहेत आणि अमोल दादाने हेच नव्हे आमदारकीला सुद्धा किंग मेकरचीच भूमिका बजावली होती. आज हे अमोल दादा किंग मेकर आता हयात अमोल दादा किंग मेकरच राहतील.
आज अभिमान वाटतोय का?
नाही नाही, खूप चांगल्या ठिकाणी आम्हाला आज वाटते. भाऊंचं काम असेल, भैयांचं काम असेल, दादांचं काम असेल, याची विटेकरांना पोचपावती दिली आहे आणि निश्चित रूपानं विटेकरांचं जे अपेक्षा होत्या त्या या ठिकाणी 5 वर्षात पूर्ण केल्या जातील. विकासाचं राजकारण या ठिकाणी केलं जाईल आणि मी विटेकरांना धन्यवाद व्यक्त करतो.
आमदार सुहास बाबर यांचे सुपुत्र देखील आहेत, या ठिकाणी जल्लोष करताय. आज इतिहास घडलाय, काय सांगाल?
विटेकरांनी जसा विश्वास आम्हाला आमदारकीला दाखवला तसाच विश्वास आत्ता दाखवला आहे. आमदारकीला जेवढी साथ दिली त्यापेक्षा डबल साथ आत्ता दिली आहे नगरपालिकेला विटेकरांनी.
आज न भूतो ना भविष्य असा निकाल घडलेला आहे या ठिकाणी.
सगळ्यात मोठी आनंदी गोष्ट आहे, आमदारकीपेक्षा मोठी आनंदी गोष्ट आहे आमच्यासाठी. खूप खूप वर्ष झाली सत्ता नव्हती आमच्यापाशी. ते 15 दिवसाचं कष्ट आणि जल्लोष कधी विसरू शकणार नाही असा जल्लोष आहे.
आज भाऊ पाहिजे होते का या विजयाक्षणी?
आत्ता पाहिजेच होते, आत्ता भाऊ असते तर अजून जास्त आले असते.
ऐतिहासिक विजय मानला जातोय, काय वाटतं तुम्हाला?
आज खरंच खूप आनंद होतोय. ज्या विटेकर नागरिकांना 50 वर्षात ज्या जाचक अशा राजकारणाला समोर जावं लागत होतं ते आज पूर्ण संपून गेलं आणि विटेकरांचा खूप मोठा विजय या ठिकाणी हा झालेला आहे. माननीय आमदार सुहास भैया, माननीय दादा आणि कैलासवासी भाऊ यांनी केलेल्या विटे नगरीतील विकासाचा हा एक मोठा विजय आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.